नमस्कार मित्रांनो, mazavyvsay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वात प्रथम सर्वात प्रथम मित्रांनो, मी तुम्हा सर्वांची मनापासून माफी मागतो, कारण खूप दिवस झाले मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. पण इथून पुढे आपल्या चॅनलवर घरगुती छोटे छोटे जे आपण व्यवसाय दाखवतोय, अगदी छोटे छोटे घरगुती व्यवसाय, कमी इन्व्हेस्टमेंटमधले छोटे छोटे घरगुती व्यवसाय जे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, त्याचे व्हिडिओ इथून पुढे रेग्युलरली तुम्हाला पाहायला मिळतील. आजही मित्रांनो मी असाच एक छोटासा घरगुती नवीन स्वरूपात चालू होत असलेला एक छोटासा घरगुती व्यवसाय मी तुम्हाला ह्या चॅने व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आजही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा आपला आजचा नवीन सुरू होत असलेला छोटासा घरगुती व्यवसाय कोणता आहे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे आपण व्हिडिओ पाठ अपलोड करतोय ते जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत मित्रांनो शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण बऱ्याच लोकांना सध्या कामाची खूप गरज आहे. बऱ्याच लोकांनी इथून पाठीमागं व्हिडिओ पाहून छोटे छोटे व्यवसाय सुरू केलेले आहेत. बऱ्याच जणांना चांगल्या चांगल्या ऑर्डर्स पण मिळात मिळत आहेत, पण अजूनही बऱ्याच लोकांना खूप कामाची गरज आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो लोकांच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून खरंच एखाद्या गरजूला जर कामाची गरज असेल तर त्याला हा यातील छोटे छोटे व्यवसाय बघून तो त्यात त्यातील एखादा व्यवसाय एखादा गरजू खरंच सुरू करू शकेल. त्यामुळे बऱ्याच लोकांच्यापर्यंत हे व्हिडिओ अजून पोचले नाहीत, त्यांना लोक मित्रांनो तुम्ही हे व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न करा. आणि आपला हा नवीन स्वरूपात येत असलेला व्यवसाय म्हणजे अजून हा व्यवसाय सध्या मार्केटला आहे पण बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, त्यामुळं तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ हा व्यवसाय व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येतो आहे. त्यामुळं हा कोणता व्यवसाय आहे मित्रांनो हा या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा. आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. आणि आजचा हा व्यवसाय छोटा घरगुती व्यवसाय कोणता आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा. मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज जो व्यवसाय दाखवणार आहे तो व्यवसाय आहे lasun paking व्यवसाय. तर हा बघा, हा आहे सोललेला lasun, म्हणजे लसणाच्या पाकळ्या आहेत. हा पूर्णपणे सोललेला lasun आहे, ह्या पाकळ्या सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आहेत. तर मित्रांनो काय करायचं आहे, आपण मार्केटमधून lasun आणायचं आहे. घरी बसून आपल्याला lasun सोलता येतो, आरामात सोलू शकतो आपण lasun. ह्याच्या मशिनरी मिळतात lasun सोलायच्या, पण त्या खूप महाग आहेत. आणि सुरुवातीला मशिनरी घेऊन व्यवसाय करण्यापेक्षा आपण घरच्या घरी हातानंसुद्धा हा व्यवसाय करू शकतो. तर काय करायचं मित्रांनो, हा असा lasun आणून हा पूर्ण सोलून त्याच्या पाकळ्या तयार करायच्या आणि पाकळ्या तयार केल्यानंतर असे तुम्ही छट त्याचे पॅकिंग तयार करा. पाव किलो, शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, पाव किलो, अर्धा किलो, एक किलोचे असे तुम्ही त्याचे पॅकिंग तयार करा मित्रांनो लसणाचे.
हे बघा, अशा पद्धतीनं आपण त्याचे पॅकिंग तयार करू शकतो. पन्नास ग्रॅमपासून शं पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम, पाव किलो, अर्धा किलो, एक किलोपर्यंत आपण अशी त्याची पॅकिंग तयार करू शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीने मित्रांनो आपण त्याची पॅकिंग तयार करू शकतो लसणाचे. पण हे पॅकिंग तयार करताना मित्रांनो एक काळजी घ्या, ह्यामध्ये हवा अजिबात राहू देऊ नका. ह्या पॅकिंगमध्ये अजिबात हवा राहू देऊ नका. पूर्ण पॅकिंग असं हवाबंद पॅकिंग करा, यात अजिबात हवा राहू देऊ नका. जर हवा राहिली तर मित्रांनो हा lasun खराब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ह्यामध्ये हवा अजिबात राहू देऊ नका. आणि अशा पद्धतीने त्याचे पॅकिंग तयार करा. पॅकिंग तयार करून मशीनद्वारे मित्रांनो तुम्ही हे असं पॅकिंग करू शकताय. तर हा lasun मित्रांनो पॅकिंग केल्यानंतर आता ह्याचं तुम्हाला मार्केट सांगतो. ह्याचं मार्केट तुम्हाला तुमच्या एरियामधले मोठे मोठे हॉटेल्स, मोठे मोठे रेस्टॉरंट, मोठे मोठे धाबे ह्या ठिकाणी हा सोललेला lasun सध्या खूप घेतात. हॉटेलमध्ये कर्मचाऱ्यांना वेळ कमी असल्यामुळे ते सोललेला लसणाला त्यांच्याकडे मागणी खूप आहे, भरपूर प्रमाणात ते सोललेला lasun घेतात. आणि lasun ही अशी वस्तू आहे, हॉटेलला जेवणात कंपल्सरी lasun हा लागतोच. त्यामुळं सोललेला lasun हॉटेल्स, मोठे मोठे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, मोठे मोठे धाबे ह्या ठिकाणी हा lasun सर्रास घेतात सोललेला. त्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला ह्याचं मार्केट मित्रांनो भरपूर मिळेल. हे सोडूनसुद्धा मित्रांनो आजकाल मॉलमध्ये सुद्धा सोललेला lasun विक्रीला असतो. मोठे मोठे जे मॉल नाही सॉरी मोठे मोठे जे मॉलच मोठे मोठे जे ह्याचे किराणाचे मॉल असतात, आज मॉल आजकाल मॉलची पद्धत बरीच वाढलेली आहे. मोठ्या मोठ्या मॉलमध्ये सुद्धा मित्रांनो हा lasun विक्रीला असतो. लोकं आजकाल सोललेला lasun विकत घेतात, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला मार्केट मित्रांनो मॉलचं मिळू शकते. हळूहळू किराणा दुकानामध्ये, होलसेल किराणा दुकानामध्ये सुद्धा मित्रांनो हा lasun विक्रीला मिळू शकतो. त्यामुळे ते सुद्धा मार्केट तुम्हाला पकडता येते. त्यामुळे मार्केट ह्याला भरपूर आहे, कारण घरगुती लागणारी रोजची वस्तू आहे, घरगुती जेवणामध्ये लागणारी रोजची अस वस्तू असल्यामुळे ह्याला मार्केट भरपूर आहे. सुरुवातीला तुम्ही मोठे मोठे हॉटेल, मोठे मोठे धाबे, मोठे मोठे रेस्टॉरंट अशा ठिकाणी मार्केट पकडा. त्यानंतर हळूहळू तुम्हाला मॉलमध्ये सुद्धा मार्केट ह्याचं मिळून जाईल. मॉलनंतर हळूहळू तुम्हाला मोठ्या मोठ्या किराणा दुकानामध्ये सुद्धा हे मार्केटला हे याचं मार्केट तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो विक्रीसाठी. त्यामुळं हा चांगला एक व्यवसाय आहे आणि इथून पुढं चांगला चालणारा व्यवसाय. सुरुवात आ अलीकडंच लोकांनाही हा lasun विकत मिळायला लागलेला आहे सोललेला, त्यामुळं हा कायमस्वरूपी चालणारा हा व्यवसाय आहे मित्रांनो. त्यामुळं <clears throat> भरपूर प्रमाणात विक्री करणारा व्यवसाय तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा.
आता याचं रेट सांगतो तुम्हाला मित्रांनो. सध्या मार्केटला होलसेल लसूण जर तुम्ही घ्यायला गेलात होलसेल मार्केटला तर साधारण दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये होलसेल मार्केटला लसूण एक किलोचा रेट आहे. आणि तोच जर तुम्ही किरकोळ मार्केटला विक घ्यायला गेलात तर साधारण तीनशे रुपये किलोच्या आसपास पडतो. त्यामुळं लसूण विकत घेताना तुम्हाला रेट किती पडलेला आहे त्याचा त्याच्यावर तुम्ही तुमच्या विक्रीचा रेट ठरवा मित्रांनो. कारण तुम्ही लसूण आणून तो लसूण पूर्ण फोडून त्याच्या पाकळ्या करून सोलून पॅकिंग हे सगळं तुमचा खर्च प्लस तुमचं मार्जिन लावून तुम्ही रेट ठरवा की कितीला पुढे विकायचा. साधारण थोडी मार्केटला पण चौकशी करा काय रेट चालू आहे आणि त्या पद्धतीनं मित्रांनो तुम्ही तुमचा रेट लावू शकताय. एक चांगला चालणारा छोटा घरगुती व्यवसाय मित्रांनो नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनेलवर मित्रांनो जे जे व्हिडिओ येतात त्या व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा, कारण बऱ्याच लोकांना बऱ्याच लोकांनी आपल्या चॅनेलवरचे व्हिडिओ बघून व्यवसाय सुरू केलेले आहेत. बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. खरंच जर कोणाला कामाची गरज असेल तर ते आपला आपले व्हिडिओ बघून मित्रांनो व्यवसाय करू शकतील. त्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू असेच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.